कल्पना करा, तुम्ही एका राज्याचे राजा आहात. तुमच्याकडे आहे फक्त 20,000 सैनिक आणि तुमच्यावर चाल करून येते तब्बल 2 लाखांची बलाढ्य शत्रू सेना. तुमच्याकडे ना पुरेशी युद्ध सामग्री आहे ना पुरेसे मनुष्यबळ. अशा वेळी एकच विचार डोक्यात येतो, हे युद्ध लढायचं म्हणजे मृत्यूला मिठीच मारण्यासारखं. पण इतिहास म्हणजे केवळ तलवारीचा खेळ नाही. डोकं शांत, बुद्धी तल्लख आणि युक्तीने लढलेली युद्धसुद्धा इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिली गेली आहेत. अशाच युद्धांसंदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहत आहात Modern Media. आपल्या खास सेगमेंट पान इतिहासाचं मध्ये आपण पाहणार आहोत अशी एक युद्धकथा जिथे तलवार नाही तर डोकं चालवलं गेलं आणि म्हणूनच विजय मिळवला गेला. ही आहे भातवडीच्या लढाईची कहाणी. भातवडीची लढाई म्हणजे गनिमी काव्याचं सर्वोत्तम उदाहरण. साल होतं 1624चं. महाराष्ट्रात सत्ता आणि संघर्षाचं वादळ उठलेलं होतं. उत्तरेत मुघल साम्राज्याचा विस्तार सुरू होता, तर दक्षिणेत आदिलशाही आणि निजामशाहीमध्ये वर्चस्वासाठी झुंज सुरू होती. या घडामोडींमध्ये एक नाव सारखं ऐकायला येत होतं, ते म्हणजे शहाजीराजे भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील. ते त्यावेळी निजामशाहीचे प्रमुख सरदार होते. शहाजीराजांची धडाडी, मुसद्दगिरी आणि युद्ध कौशल्यामुळे निजामशाही अजूनही उभी होती. मात्र शहाजहानला हे खपलं नाही. त्यानं निजामशाहीला नेस्तनाबूत करण्याचा कट आखला आणि त्यासाठी पाठवलं तब्बल 1,20,000 सैनिकांचं बलाढ्य मुघल सैन्य, तेही लष्कर खानाच्या नेतृत्वाखाली. बरं, त्यावरही तो थांबला नाही. आदिलशाहीला हाताशी धरून पुन्हा 80,000 सैनिकांची आणखी मदत मिळवली. आता एकूण शत्रूंची संख्या झाली 2 लाखांच्या वर. शहाजी राजांनी युद्ध टाळलं नाही. त्यांनी 20,000 सैनिक गोळा केले. त्यातले 10,000 अहमदनगरच्या रक्षणासाठी ठेवले आणि उर्वरित सैनिकासह ते युद्धासाठी निघाले. त्यावेळी सैनिक अर्थातच घाबरले होते. शत्रूंच्या फौजांमुळं मनात असंतोष पसरला होता. पण इथे शहाजी राजांनी घेतला इतिहासातला सर्वात धाडसी निर्णय, गनिमी काव्याचा. गनिमी कावा म्हणजे काय? गनिमी कावा म्हणजे काय? तर शत्रूपेक्षा कमी सैनिक असतानाही युद्ध जिंकण्यासाठी युक्तीने, चातुर्याने भूमीचा उपयोग करून थेट आक्रमण टाळून शत्रूला वेठीस धरण्याची युद्ध पद्धत.
ही पद्धत पुढे shivaji महाराजांनीही अंगीकारली आणि मराठ्यांची ओळख बनत गेली. मुघल आदिलशाही सैन्य मेखरी नदीच्या काठावर भातवडी इथं छावणी टाकून बसलं होतं. हे सैन्य इतकं मोठं होतं की पाणी, अन्न किंवा इतर सुविधांसाठी ते नदीवरच विसंबून होतं. शहाजी राजांनी हीच कमजोरी ओळखली. त्यांनी नदीवर असलेल्या धरणावर गुप्तपणे युक्तीने अशी काही तडे दिली की रात्रीच्या अंधारात जेव्हा सगळं सैन्य झोपलेलं होतं तेव्हाच धरण फुटलं आणि महापुरासारखं पाणी त्यांच्या छावणीवर तुटून पडलं. हजारो सैनिक झोपेतच वाहून गेले. उरलेल्या सैनिकांमध्ये गोंधळ उडाला. शहाजी राजांनी मग झपाट्याने हल्ला चढवला आणि असंख्य शत्रूंना बंदी बनवलं. या लढाईनंतर साऱ्या देशात फक्त एकच नाव गाजू लागलं, ते म्हणजे शहाजीराजे भोसले. लोक म्हणायला लागले की उत्तरेत शहाजहान तर दक्षिणेत शहाजी. भातवडीची ही लढाई केवळ युद्ध नव्हतं, तर ती होती मुसद्दीगिरी, धाडस आणि गनिमी काव्याचं सर्वोत्तम उदाहरण. आणि याच पद्धतीमुळं पुढे मराठ्यांनी अनेक लढाया जिंकल्या. आज आपण जितके आधुनिक विचार करतो तितकाच तल्लक विचार त्या काळातही होता, हे भातवडीच्या युद्धानं दाखवून दिलं. तर ही होती अफाट युद्धकथा. तलवार नाही, बुद्धीचं बळ हीच खरी शान होती आपल्या योद्ध्यांची. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, आपल्या Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात भेटूया नव्या ऐतिहासिक लढाईसह. तोपर्यंत आमचं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.